नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागातील विषय आहे जयंत पाटील यांचा नैतिक पराभव. दर्शक हो, आपण एक जुनी म्हण जाणत असालच, लाखाचे बारा हजार होणे. तशीच गत या सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील इस्लामपूर मतदारसंघाच्या निकालात जाणवली. ती म्हणजे माजी अर्थमंत्री, गृहमंत्री, जलसंपदा मंत्री, ग्रामविकास मंत्री असं अनेक खाती सांभाळलेले, सलग आठ टर्म निवडून आलेले जयंत पाटील, जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत गेल्या सहा वर्षापासून, तर त्यांचा लाख मतांनी ते विजयी व्हायचे, त्यांचं लीड आता ह्या इलेक्शनला बारा हजारावरती आलेलं आहे. तसेच त्यांचा नैतिक पराभव का झाला, म्हणजे का आम्ही नैतिक पराभव म्हणतो, याबाबत देखील आम्ही कारणं व विश्लेषण आपणास करणार आहोत. दुसऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणारे जयंत पाटील साहेब यावेळी मात्र स्वतःचा कार्यक्रम होता होता वाचला वाचले असंच म्हणावं लागेल. म्हणजे त्यांनी विजय जरी मिळवला असेल तरी नैतिक पराभव का आहे याबाबत आम्ही कारणं सांगून सांगतोच आपणाला. याचं मुख्य कारण म्हणजे पहिलं जे सांगितल्याप्रमाणे मागच्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला ते पंच्याहत्तर त्र्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये ते पंच्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले होते. ह्या इलेक्शनला मात्र त्यांचं मताधिक्य केवळ तेरा हजार सत्तावीस इतकं आहे. म्हणजे विरोधकांनी जवळपास बासष्ट हजाराचं मताधिक्य तोडलं मागच्या इलेक्शनच्या तुलनेत. या यावरूनच तेथील मतदारसंघातील जनतेची म्हणा किंवा शेतकरी वर्गाची प्रचंड प्रमाणात नाराजी त्यांच्याविषयी दिसून आली. दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्याच शेजारील मतदारसंघ शिराळा, ज्यामध्ये जयंत पाटील यांची तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावं जी कारखान्या त्यांचे जे तीन कारखाने आहेत राजाराम बापूचे, साखराळेला एक आहे, वाटेगावला एक आहे, त्यानंतर कारंदवाडीला एक आहे. तर त्यातल्या कारखाना कार्यक्षेत्रातील अठ्ठेचाळीस गावं शिराळा मतदारसंघात जातात व तिथं विद्यमान आमदार हे शर जयंत पाटील यांचे सहकारी होत कार्यकर्ते आहेत. मानसिंगराव नाईक हे मातब्बर नेते आहेत. मानसिंगराव नाईक देखील, त्यांचा देखील स्वतःचा कारखाना आहे. सोबतीला काही दोन तीन वर्षापूर्वी शिवाजीराव नाईक जे माजी आमदार होते त्यांनी देखील जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला होता. एवढी मोठी ताकद असून देखील तिथं सत्यजित देशमुख भाजपचे उमेदवार हे सत्तावीस हजार मतांनी निवडून आले. हे एक नैतिक पराभव होण्यामागचं दुसरं कारण.
त्यानंतर तिसरं कारण म्हणजे त्यांचे स्वतःचे सख्खे भाचे राहुरी मतदारसंघाचे आमदार व माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांचा देखील पराभव तिथं झालेला आहे. म्हणजे वीस बावीस हजार मतांनी शिवाजी कर्डिले यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. व जयंत पाटील साहेबांचे जे उमेदवार होते, म्हणजे आता मेहबूब शेख असतील आष्टीमधून किंवा इतरांनी समरजित घाटगेंना आपल्या पक्षात खेचण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता, तर असे सर्व उमेदवार त्यांचे पराभूत झाले. जयंत पाटील स्वतः आले, पण त्यांच्या पक्षाने त्यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या म्हणजे अध्यक्षतेखाली, लिडरशिपखाली निवडणूक लढवली होती. यामध्ये शहाऐंशी पैकी केवळ दहा जागांवर समाधान मानावं लागलं. म्हणजे स्ट्राईक रेट बघितला तर केवळ बारा ते तेरा टक्के त्यांचा स्ट्राईक रेट आहे. यावरूनच कळतं की या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा धुवा या विधानसभा इलेक्शनमध्ये बघायला मिळतोय. मोहिते पाटील कुटुंबी जे आहे, विजयसिंह मोहिते पाटील असतील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या यांनी कुठेतरी राष्ट्रवादीची लाज राखण्याचा प्रयत्न केला. या दहा पैकी चार आमदार हे मोहिते पाटलांच्यामुळे निवडून आले असं म्हणावं लागेल. म्हणजे वास्तविक बघता जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली फक्त तीन ते चारच आमदार निवडून आलेत असं म्हणायला पाहिजे. कारण रोहित पाटील देखील तासगावचे हे स्वतःच्या व आराराबा यांच्यामुळे निवडून आलेत, रोहित पवार त्यांच्यामुळे स्वतः वैयक्तिक त्यांच्यामुळे निवडून आलेत, मोहिते पाटलांच्यामुळे चार सीट्स निवडून आलेले आहेत. बाकीचे उमेदवार काठावर जे आलेले आहेत ते म्हणजे एक महाविकास आघाडीची मित्रपक्षांची मदत मिळाली त्याच्यामुळे आलं असं म्हणावं लागेल. आता इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचा दोन हजार एकोणीसचा रिझल्ट बघितला वर बघू शकतो. जयंत पाटील यांना राष्ट्रवादी congress पक्षाकडून उभे होते, त्यावेळी देखील प्रदेशाध्यक्ष होते, एक लाख पंधरा हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. त्यानंतर निशिकांत दादा पाटील हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना त्रेचाळीस हजार तीनशे चौऱ्याण्णव, तर शिवसेनेचे गौरव नायकवडी यांना पस्तीस हजार सातशे अडुसष्ट इतकी मतं मिळालेली, म्हणजे त्र्याहत्तर हजारच्या फरकाने जयंत पाटील साहेब निवडून आले होते. आता दोन हजार चोवीसचा रिझल्ट बघितला तर जयंत पाटील यांना एक लाख नऊ हजार आठशे एकोणऐंशी व निशिकांत पाटील यांना शहाण्णव हजार आठशे बावन्न मतं, म्हणजे फक्त तेरा हजार सत्तावीस मतांनीच जयंत पाटील हे निवडून आले. वास्तविक प्रदेशाध्यक्ष पदावर असताना प्रदेशाध्यक्षाची भूमिका अशी असायला हवी की आपल्या महाराष्ट्रभर दौरे करून इतर उमेदवारांना विजयी करणे. पण या इलेक्शनमध्ये मात्र निशिकांत दादांनी जी स्ट्रॅटर्जी असेल किंवा प्रचार यंत्रणा जी राबवली त्याच्यामुळं जयंत पाटील यांना आपल्या मतदारसंघातच अडकून पडावं लागलं, बाहेरील सभा खूपच कमी प्रमाणात घ्यायला लागली. आता आपण जयंत पाटील यांचं मताधिक्य घटण्यामागचं व त्यांचा नैतिक पराभव होण्यामागची कारणं काय ते सांगतोय आपणाला.
सुरुवातीलाच आम्ही सांगितलं होतं की या मतदारसंघामध्ये त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये तीन कारखाने आहेत. तर मागच्या व त्याच्या मागच्या सीझनची एफ आर पीची रक्कम एकशे चौदा एका हंगामाचं प्रति टन व साठ रुपये एका हंगामाचं प्रति टन हे शेतकऱ्यांना देणं बाकी आहे. याच्यामुळं ऊस उत्पादक शेतकरी प्रचंड प्रमाणात जयंत पाटील यांच्यावरती नाराज होता, कारण की मिरज पश्चिम भागातली जी गावं आहेत व वाळवा तालुक्यातली जी गावं आहेत तिथं ऊसाचं उत्पन्न प्रामुख्यानं होतं. हा कृष्णा आणि वारणा काठ आहे या मतदारसंघामध्ये, तर ऊस हे एक सगळ्यात जास्त तिथं नगदी पीक मानलं जातं. व गेल्या दोन तीन वर्षापासून सांगली जिल्ह्याच्या ऊसाचा दर हे जयंत पाटील ठरवतात अशी एक इमेज झालेली आहे. या यामुळे देखील या इमेजचा फटका या इलेक्शनमध्ये त्यांना बघायला मिळाला. आता दुसरं कारण म्हणजे जयंत पाटील यांचा स्वभाव एक असा आहे की कुरघोडीचं राजकारण करतात. म्हणजे प्रत्येक गावामध्ये त्यांचे दोन किंवा तीन गट आहेत, म्हणजे विरोधकही त्यांचाच, सत्ताधारी त्यांचाच, व प्रत्येक गटावरती डोक्यावरती हात किंवा त्यांना आशीर्वाद देण्याचं काम जयंत पाटील करतात. या कुरघोडीच्या राजकारणामुळे, भावाभावातील भांडणामुळे, यामुळे देखील जयंत पाटील यांच्या इमेज वरती एक म्हणजे त्यांच्या इमेजला बाधा पोचली व त्यांच्याविरुद्ध नाराजी उमटली, व त्यामुळे देखील मताधिक्य घटण्याचं प्रमाण झालेलं आहे. यानंतर पुढचं कारण म्हणजे मागच्या गेल्या सात इलेक्शनमध्ये बघितलं आपण तर दोन हजार नऊचा अपवाद वगळता, म्हणजे एकोणीसशे नव्वदला ज्यावेळी पहिल्यांदा आले त्यावेळी राजाराम बापू एक्सपायर झाल्यानंतर त्यांना तिकीट मिळालं होतं, वसंतदादांनीच पुढाकार घेऊन त्यांना तिकीट दिलं होतं. त्यावेळी विलासराव शिंदे यांचा एकास एक लढतीत त्यांनी पराभव केला होता एक चाळीस हजारच्या मताधिक्याने. त्यानंतर बाकीच्या इलेक्शन दोन हजार नऊ पर्यंत, दोन हजार नऊला पहिल्यांदाच एकास एक लढत झाली वैभव नायकवडी यांच्या विरुद्ध. या इलेक्शनमध्ये या दोन हजार नऊच्या इलेक्शन नंतर आता दोन हजार चोवीसला आत्ताच एकास एक लढत बघायला मिळाली, म्हणजे जयंत पाटील विरुद्ध निशिकांत पाटील. म्हणजे आपण बघू शकता की मधल्या काळामध्ये जयंत पाटील यांनी विरोधकांच्यात फूट पाडण्याचंच काम केलं, म्हणजे एकास एक लढत होऊच दिली नाही. यामुळे देखील जयंत पाटील यांचं गेल्या वीस चार टर्मचं किंवा पाच टर्मचं मताधिक्य लक्षणीय आहे. अजून एक कारण म्हणजे गेल्या पंधरा वीस वर्षापासून सांगली जिल्ह्यामध्ये जे पाडापाडीचं राजकारण ते करत आहेत, विशेषतः महाविकास आघाडी म्हणजे congress किंवा राष्ट्रवादी या मित्र पक्षामध्ये, कारण राजाराम बापू आणि वसंतदादा पाटील यांचा जो वाद होता ती लेगसी त्यांनी कंटिन्यू ठेवली.
वास्तविक एकोणीसशे नव्वदलाच तो वाद वाद मिटायला हवा होता, पण तरी देखील त्यानंतर त्यांनी वेळोवेळी प्रकाश बापू पाटील असतील, मदनभाऊ पाटील असतील किंवा दादा कुटुंबियांचे अगदी आत्ताची पिढी विशाल पाटील असतील, या सर्वांनाच त्यांनी विरोध केला. व लो दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत देखील बघितलं असाल की विशाल पाटील यांना विरोध करून चंद्रहार पाटील यांना प्रमोट करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळं विशाल पाटील समर्थक असतील किंवा वसंतदादा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातली जी गावं आहेत, कसबे डिग्रज असेल, मौजे डिग्रज असेल, तुंग असेल, समडोळी, दुधगाव, कवठीपिरान, मावळ माळवाडी, सावळवाडी ही जी आठ गावं नव्याने समाविष्ट जी दोन हजार नऊ मध्ये झाली, या गावामध्ये म्हणजे दादा घराण्याविरुद्ध रोषचा देखील त्यांना सामना करावा लागला. अजून एक महत्वाचं कारण म्हणजे जयंत पाटील यांच्या विरुद्ध जे उमेदवार होते ते इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील, ते पण ते सुद्धा एकेकाळचे जयंत पाटील यांचे सहकारी व कार्यकर्ते होते. पण दोन हजार चौदा नंतर त्यांनी जयंत पाटील यांच्या राजकारणाला कंटाळून वेगळी वाट निवडली व भाजपमध्ये गेले. दोन हजार पंधरा साली ते इस्लामपूर नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले व दोन हजार पंधरा ते दोन हजार वीसचा कार्यकाळ त्यांचा समाधानकारक होता. त्यामध्ये अनेक विकास कामं करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच त्यांची इमेज एक क्लीन इमेज व कोरीपाटी अशी इमेजचाही देखील त्यांना खूप या इलेक्शनमध्ये फायदा मिळाला. आता आपण पाहणार आहोत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील गावनिहाय मतदान म्हणजे निकाल मतांचे. तर दोन हजार नऊ साली जी इलेक्शन झाली वैभव नायकवडी विरुद्ध जयंत पाटील, यावेळी फक्त वैभव नायकवडींना सत्तावन्न गावांपैकी दोन गावात लीड मिळालं होतं, ते म्हणजे वाळवा व दुसरं म्हणजे तुजारपूर. बाकी सर्व गावात जयंत पाटील यांना लीड होतं. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसला देखील जयंत पाटील यांना सत्तावन्नच्या सत्तावन्न गावात लीड मिळालं होतं. आता दोन हजार चोवीसच्या निकालात या सत्तावन्न गावांपैकी जयंत पाटील यांना चाळीस जागां चाळीस गावांमध्ये लीड मिळालं, तर निशिकांत दादा पाटील जे मागच्या वेळी कोणत्याही गावात लीडवर नव्हते त्यांना सतरा गावामध्ये लीड मिळालं. यावरूनच कळू शकतो कळू शकते की ऊस उत्पादक शेतकरी असतील किंवा जनतेची अँटी इन्कम्बन्सी जयंत पाटील यांच्या विरुद्ध दिसत होती. कारण निशिकांत पाटील यांच्याकडे कोणतीही संस्था नाही आहेत, म्हणजे त्यांचं प्रकाश हॉस्पिटल हे एकच संस्था आहे, पण बाकीचं काय कारखाना किंवा बँक वगैरे अशा संस्था नसल्यामुळं तरी सुद्धा त्यांनी इतकी निकराची लढत दिली.
तर गावनिहाय मतदान आपण स्क्रीनवर पाहू शकतो. सर्वप्रथम किल्ले मच्छिंद्रगड गड गडमध्ये जयंत पाटील यांना नऊशे चव्वेचाळीस, निशिकांत दादा यांना सहाशे चौदा, लवंडमाचीमध्ये चारशे एकोणीस, निशिकांत पाटलांना तीनशे बावीस, भवानीनगरमध्ये एक हजार चार विरुद्ध बाराशे छत्तीस, म्हणजे भवानीनगरमध्ये निशिकांत दादा आघाडीवरती आहेत. त्यानंतर बेरडमाची तीनशे चौसष्ट विरुद्ध चारशे पंचावन्न, तिथं देखील निशिकांत दादांना लीड आहे. येडे मच्छिंद्रीमध्ये सतराशे सत्तेचाळीस, जयंत पाटील सोळाशे एकोणऐंशी, निशिकांत दादा. कोळे कोळ्यात दोनशे सहासष्ट एकशे चोवीस, दुधारी दुधारीमध्ये सहाशे सोळा सहाशे चौसष्ट, म्हणजे निशिकांत दादांना या गावात अठ्ठेचाळीस मतांचं लीड आहे. त्यानंतर नरसिंहपूर जयंत पाटील बाराशे सत्तावीस, निशिकांत दादा नऊशे एक्क्याऐंशी, बिचूद जयंत पाटील चारशे त्र्याण्णव, निशिकांत दादा तीनशे एकसष्ट, ताकारी तेरा जयंत पाटील तेराशे पासष्ट, निशिकांत पाटील नऊशे एकोणीस, शिरटे बाराशे एकसष्ट विरुद्ध आठशे दहा, खरातवाडी छोटंसं गाव आहे खरातवाडी, तिथं निशिकांत दादांनी आघाडी घेतली चारशे दहा विरुद्ध चारशे चौतीस. त्यानंतर गौंडवाडी तीनशे छप्पन्न विरुद्ध तीनशे सव्वीस, रेठरे हरणाक्ष तेवीसशे सदतीस विरुद्ध तेवीसशे शहाण्णव, म्हणजे रेठरे हरणाक्ष जयंत पाटलांचा गड आहे, तिथं निशिकांत दादा आघाडीवर आहेत. त्यानंतर बन्नेवाडी तीनशे एकतीस दोनशे पंधरा, साठ साठपेवाडी दोनशे एकोणपन्नास विरुद्ध दोनशे पस्तीस, बहे बह्यात देखील जयंत पाटील यांचा गड आहे, तिथं देखील त्यांना काठावरचं लीड आहे चौदाशे सेहेचाळीस विरुद्ध चौदाशे, मसुचीवाडी चौदाशे एक हजार एक्केचाळीस विरुद्ध नऊशे छत्तीस, हुबालवाडी नऊशे चव्वेचाळीस विरुद्ध सहाशे चौदा, हरणेवाडी तीनशे बेचाळीस विरुद्ध दोनशे बावन्न, बोरगाव तीन हजार नऊशे अठ्ठावीस विरुद्ध तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी. या बोरगावमध्ये मागच्या वेळी छत्तीसशेचं लीड होतं जयंत पाटलांना, ते घटून आता फक्त सा चा पाचशे चव्वेचाळीस आले. त्यानंतर साखराळे सत्तावीसशे सत्तावन्न विरुद्ध अठराशे ब्याऐंशी, जुनेखेड आठशे त्रेसष्ट विरुद्ध आठशे साठ, नवेखेड बाराशे तेहतीस विरुद्ध एक हजार चोपन्न. इस्लामपूर इस्लामपूर शहरानं जयंत पाटील यांना तारलं असं म्हणावं लागेल. जयंत पाटील यांना चोवीस हजार चारशे बारा तर सतरा हजार एकशे ब्याऐंशी निशिकांत दादांना, म्हणजे इस्लामपुरात सात हजार तीनशे मतांचं मताधिक्य आहे, त्यावरच निकाल त्यांच्या बाजूने लागला. जर इस्लामपूरनं इक्वल दिला असतं तर कदाचित निशिकांत दादा थोडक्यात येऊ शकले असते. त्यानंतर शिरगाव सहाशे विरुद्ध आठशे सतरा, निशिकांत दादांनी लीड घेतलंय. वाळवा वाळव्यामध्ये पाच हजार सहाशे चव्वेचाळीस, जयंत पाटील यांना तर पाच हजार एकशे एकोणीस निशिकांत दादांना, म्हणजे वाळव्यामध्ये वैभव नायकवडी यांनी जयंत पाटलांना मदत केल्याचं दिसतंय. तुजारपूर सहाशे पंधरा विरुद्ध नऊशे पंच्याऐंशी निशिकांत दादांनी लीड घेतलंय इथं पण तीनशे सत्तर मतांचं. त्यानंतर अहिरवाडी तीनशे सदतीस विरुद्ध दोनशे पंच्याण्णव, पडवळवाडी आठशे तेवीस विरुद्ध सातशे शहाऐंशी, गाताडवाडी सहाशे एकतीस विरुद्ध पाचशे अठरा, मर्दवाडी सहाशे पंच्याहत्तर विरुद्ध सहाशे एकोणऐंशी, मर्दवाडीत देखील निशिकांतदादांनी लीड घेतलंय. बावची तीन हजार बेचाळीस विरुद्ध चोवीसशे एकोणसत्तर, कृष्णानगर दोन हजार स दोनशे सदुसष्ट विरुद्ध दोनशे त्रेसष्ट, घोटखिंडी तेवीसशे पासष्ट विरुद्ध तेवीसशे सहासष्ट, म्हणजे एका मताचं लीड निशिकांत पाटील यांनी घेतलंय. त्यानंतर आष्टा, आष्टा हा जयंत पाटील वैभव शिंदे यांचा बालेकिल्ला, इथं तेवीस हजार दहा हजार चारशे त्र्याहत्तर जयंत पाटील यांना तर दहा हजार तीनशे ब्याण्णव निशिकांत दादांना, म्हणजे जवळपास पाच ते सहा हजाराचं मताधिक्य तोडलं आहे निशिकांत दादांनी या गावात. त्यानंतर मिरज पश्चिम भागातली जी गावं आहेत त्या तिथली गावनिहाय मतं बघू. मिरजवाडी आठशे एकवीस जयंत पाटील, आठशे तेहतीस निशिकांत दादा. कारंदवाडी तेराशे पन्नास विरुद्ध चौदाशे पंच्याहत्तर निशिकांत दादा. तुंगमध्ये सोळाशे पंच्याहत्तर जयंत पाटील विरुद्ध बावीसशे ऐंशी निशिकांत दादा, म्हणजे सहाशे मतांचं मताधिक्य तुंगमध्ये आहे. पोखर्णी सहाशे चाळीस जयंत पाटील, पाचशे सत्त्याण्णव जय निशिकांत दादा. फाळकेवाडी पाचशे त्र्याऐंशी विरुद्ध सहाशे दहा. भडकंबे एक हजार सत्याऐंशी विरुद्ध आठशे अडतीस. नागाव आठशे एकोणचाळीस विरुद्ध सातशे अडुसष्ट. मौजे डिग्रज चौदाशे शहात्तर विरुद्ध पंधराशे बावीस. काकाजीवाडी आठशे सहा विरुद्ध पाचशे अडुसष्ट. रोजावाडी सातशे तीन विरुद्ध एकशे ब्याण्णव. ढवळी सहाशे नव्वद विरुद्ध नऊशे तेवीस. कसबे डिग्रज तीन हजार नऊशे एकोणपन्नास जयंत पाटील यांना तर निशिकांत दादांना चार हजार सदुसष्ट. म्हणजे कसबे डिग्रजमध्ये निशिकांत दादांचा एवढा मोठा गट देखील नाही आहे. सर्व जे नेते मंडळी आहेत, जयवंतराव नलवडे असतील किंवा इतर सगळे कसबे डिग्रजमधले मातब्बर नेते जयंत पाटील यांच्या बाजूने होते, तरी देखील एकशे अठरा मताचं लीड आहे निशिकांत दादांना. त्यानंतर बागणी, बागणीत देखील लीड निशिकांत दादांना मिळाले पंचवीसशे अठ्ठावन्न विरुद्ध सव्वीसशे एक्क्याण्णव. दुधगाव, दुधगावमध्ये सत्तावीसशे शहाण्णव जयंत पाटील, एकतीसशे चौदा निशिकांत दादा. कोरेगाव एकवीसशे जयंत पाटील, बाराशे ऐंशी निशिकांत दादा. शिगाव तेवीसशे नव्वद जयंत पाटील, दोन हजार तेहतीस निशिकांत दादा. कवठे पिरान एकतीसशे पाच जयंत पाटील, छत्तीसशे एकतीस निशिकांत दादा, म्हणजे पाचशे मतांचं लीड आहे कवठीपिरानमध्ये. सावळवाडी पाचशे सत्तर विरुद्ध सातशे अठ्ठेचाळीस. समडोळी समडोळीने सर्वात जास्त मताधिक्य निशिकांत दादांना दिले, दोनशे दोन हजार एकशे ब्याऐंशी मतं जयंत पाटील तर दोन हजार आठशे ब्याऐंशी मतं निशिकांत दादा, म्हणजे सातशे मतांचं तब्बल लीड निशिकांत दादांना समडोळीत आहे. तर माळवाडीत तीनशे एकोणनव्वद विरुद्ध चारशे सोळा. या गावनिहाय मतदानामध्ये बघितलं असाल की पहिल्यांदाच ह्या दोन हजार चौदा एकोणीस नंतर सतरा ठिकाणी निशिकांत दादांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. दोन हजार नऊच्या परिसीमन आयोगानंतर जी पुनर्रचना झाली त्या त्यामध्ये मिरज पश्चिम भागातली जी मोठी गावं होती, म्हणजे तुंगपासून दुधगावपर्यंत, तुंग, कसबे डिग्रज, मोजे डिग्रज, त्यानंतर समडोळी, दुधगाव, कवठी पिरान, माळवाडी, सावळवाडी ही आठ जी गावं आहेत या आठही गावांमध्ये निशिकांत दादांना लीड आहे आणि जयंत पाटील हे पाठीमाग आहेत. ते शेवटच्या टप्प्यामध्ये बघितलं अगदी पन्नास पन्नास टक्के अशी इलेक्शन चालू होती, पण जयंत पाटील यांचे हितसंबंध सर्व पक्षीय असल्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी इस्लामपूरचे किंवा वाळवा तालुक्यातील नेते राहुल महाडिक असतील, त्यानंतर आनंदराव पवार बापू जे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत यांना मॅनेज केलं जयंत पाटील यांनी व इस्लामपूरमध्ये सात हजार तीनशे मताचं मताधिक्य घेतलं. यामध्ये ओसवाल बंधू होते, महाडिक गट होता, यांनी सर्वांनी मिळून जयंत पाटील यांचं काम केल्याचं जाणवतंय या इलेक्शनमुळे. त्यानंतर त्याचबरोबर अजून एक वाळवा तालुक्यातील वाळव्यातले मोठे नेते जे हुतात्मा कारखान्याचे चेअरमन आहेत वैभव काका नायकोडी यांनी देखील शेवटच्या टप्प्यामध्ये जयंत पाटील यांचं काम केलं व त्यांना पाचशेचं मताधिक्य वाळव्यामध्ये मिळवून दिलं. म्हणजे वाळवा आणि इस इस्लामपूर इथं जर पन्नास पन्नास टक्के इलेक्शन झाले असती तर आज निशिकांत पाटील हे काठावर विजयी झाले असते. म्हणजे जनतेच्या मनामध्ये इतका प्रचंड प्रमाणाचा असंतोष किंवा रोष ह्या प्रस्थापित नेत्यांच्या विरुद्ध होता. जयंत पाटील साहेब जे चालवत असलेल्या ज्या संस्था आहेत, राजाराम बापू साखर कारखाना असेल, त्याच्यामध्ये ते पी आर पाटील त्यांचे जवळचे नातेवाईक चेअरमन आहेत, आता सध्या ते प्रतीक पाटील बघतात जयंत पाटलांचे चिरंजीव, तसेच राजाराम बापू सहकारी बँकेत शामराव पाटील बघतात. म्हणजे जवळचे पै पाहुणे किंवा एक जवळची लोकांना त्यांनी हाताशी धरून हे राजकारण जे आतापर्यंत केलंय याला देखील जनता कुठंतरी वैतागली होती व जनतेने मतपेटीद्वारे पहिल्या फळीतील नाराज लोकांच्या विरुद्ध निकाल दिलेला दिसतोय. या निकालानंतर साखराळेमध्ये जयंत पाटील साहेब ज्यावेळी गेस्ट हाऊसमध्ये होते त्यावेळी प्रत्येक गावातले जे पुढारी आहेत दुसऱ्या फळीतील ते त्यांचा सत्कार करण्यासाठी आले होते, पण त्यांचा सत्कार त्यांनी घेतला नाही, स्वीकारला नाही जयंत पाटील साहेबांनी. कारण हा पराभव त्यांना जिव्हारी लागली, म्हणजे विजय काठावर आल्यामुळे जिव्हारी लागलाय असंच म्हणावं लागेल. म्हणजे निशिकांत दादांनी इतकी कडवी लढत दिलेली आहे की जिंकता जिंकता थोडक्यात हरले. लाखाचं बारा हजारवर लीड आणलं यांनी. त्यामुळं जयंत पाटील साहेब यांचा या विधानसभा मतदारसंघात असेल किंवा या पूर्ण या पक्षाच्या राजकारणात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात नैतिक पराभव झाला या विधानसभा इलेक्शनमध्ये असंच म्हणावं लागेल. आम्ही हे विश्लेषण करतोय, आम्ही काही जयंत पाटील साहेब यांचे काही विरोधक नाहीत किंवा निशिकांत दादा पाटील यांचे काही समर्थक नाही, पण आम्ही निर्भीडपणे जे वास्तव आहे, ग्राउंड रियालिटी आहे, निकालाचं विश्लेषण आहे ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. कारण की गेल्या अनेक वर्षापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विरुद्ध ऊस उत्पादक शेतकऱ्यांची या कारखानदार लॉबिंगच्या विरुद्ध नाराजी होती व कायम या शेतकऱ्यांना ग्राह्य धरण्याचं काम या कारखानदारांनी केलेलं आहे. म्हणजे आपण ह्यातूनच राजू शेट्टी सारख्या नेत्यांचा उदय झालेला आपण बघितला असेलच. पण हे जयंत पाटील साहेबांचं जे मुरब्बी म्हणा किंवा कुरघोडीचं जे राजकारण आहे पूर्ण सांगली जिल्ह्यात जे चालू आहे त्यांचं, शिराळा तालुका असेल, इस्लाम वाळवा तालुका असेल, सांगलीमधला मिरज तालुका असेल किंवा अगदी जतपर्यंत त्यांचं कार्यकर्ते आहेत. हे जिल्ह्याचे पालकमंत्री, एकेकाळचे जिल्ह्याचे नेते आता त्यांची त्यांच्या मतदारसंघात अडकून पडणे इतकं त्यांची त्यांच्यावर एक नाशक्की आलेली आहे. यामुळंच येत्या काळामध्ये त्यांना विधायक कामावरती भर द्यावा लागणारच आहे. त्याचबरोबर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं समाधान व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांना भूमिका घ्यायला लागणार आहे. कारण की नुसता संस्थेच्या जीवावर निवडणुका जिंकणे हे आत्ता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे. त्यामुळं प्रत्येक गावागावात संपर्क वाढवणे वगैरे ह्या गोष्टी आल्याच, पण प्रचार यंत्रणा किंवा रिसोर्सेस कमी असून देखील निशिकांत दादांनी जवळपास सत्त्याण्णव हजार मतं घेतली व तेरा हजार मतांनी फक्त त्यांचा पराभव झाला. ही खरंच एक कौतुकास्पद म्हणा किंवा एक त्यांच्याबद्दल त्यांची एक मॉरल विक्टरी आहे असं म्हणावं लागेल. तर आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून किंवा एपिसोड आमचा हा लाईक लाईक करून नक्कीच आम्हाला सहकार्य करा. आपले काही कमेंट्स किंवा फीडबॅक असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच आम्हाला अभिप्राय किंवा कळवा. पुढच्या एपिसोडमध्ये कोणता विषय आम्ही घ्यावा यासाठी देखील आम्हाला सजेस्ट करा. तसेच आमचं चॅनेल जे आहे हे पूर्णपणे निर्भीड असं चॅनेल आहे, निर्भीड असं चॅनेल आहे. आत्ताच्या ज्या पेड news येत असतात यांना फाटा फुटून कुठंतरी चांगल्या व शाश्वत व तथ्यपूर्ण बातम्या देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतोय. त्यामुळं आमचं चॅनेल सबस्क्राईब करून सहकार्य करा व आमचे व्हिडिओज प्रत्येक तुमच्या व्हॉट्सअप किंवा फेसबुक ग्रुपवरती शेअर करून आम्हाला थोडासा जे आपण देखील खारीचा वाटा उचलून आमचं चॅनेल ग्रो करण्यासाठी सहकार्य करा. आजच्या भागात इतकंच. भेटूया पुढच्या भागात एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.